कसलं लाग आलाय तुला? जोरात बोल, जोरात.
पप्पा खायला नाही देत.
पप्पा खायला नाही देत? काय नाही देत? जेली. पण त्यांनी आज आपण काय खाणार आले?
खायला नाही देत.
जोरात सांग, जोरात.
खायला नाही देत पप्पा.
तुम्ही द्याल का?
द्याल का पप्पा?
आणि तुम्हाला व्हिडिओ नाही घेऊ शकली मी, कारण ना मोबाईलला झालेला आहे काहीतरी प्रॉब्लेम. इतकं स्लो व्हिडिओ शूट होतोय ना, काय झालंय काहीच कळत नाहीये. इकडे बोलतो का? सॅटर्डे असला, सुट्टी असली की आमची आंघोळीला पण सुट्टी असते.
Hello.
Hi, hello, good morning. कसे आहात तुम्ही सगळेजण? काय झालं?
हा, थांब.
मी जेव्हा पण ना काहीतरी चालू करेल ना व्हिडिओ किंवा ब्लॉग, एक तरी माझ्याजवळ बोललंच पाहिजे असं. बस का? हे बघा, हा इकडे पा कसा झोपलेला आहे पा. पम्मा, तुला बोलायचं नाही आज? बोल ना, बोल ना काहीतरी, नमस्कार म्हण ना. बाई, लाग आलेला आहे कसला तरी, कसला लाग आलाय तुला? जोरात बोल, जोरात.
पप्पा खायला नाही देत.
पप्पा खायला नाही देत? काय नाही देत? जेली. पण त्यांनी आज आपण काय खाणार आले?
खायला नाही देत.
जोरात सांग, जोरात.
खायला नाही देत पप्पा.
तुम्ही द्याल का?
द्याल का पप्पा?
<laughs> त्याच्या पप्पांनी त्याला काहीतरी आणलेलं होतं वाटतं, ते खायला नाही दिलं, त्याच्यावरून त्याला आलेला आहे राग, म्हणून भाऊ आज हे पण करत नाहीये तर आज आहे शनिवार आणि आज बनवलंय आम्ही घरी कढी. कढी कशासाठी? तर हे बघा, असे बाहेरून आणला आहे समोसा की जो आता तोडून घेतलेला आहे, त्याच्यावर टाकणार आहे कढी आणि आम्ही आज नाश्ता करणार आहे कढी आणि समोस्याचा. तर हे बघा, इकडे मस्त अशी भांड्यात बनवली आहे मी कढी. इकडे आहे माझा पमा. पमा, आता आवाज होईल का मोठा? मोबाईल भेटला तर. इकडे बघ ना, बघणार. झाला आता आमचा नाश्ता. बनवलं होतं कढी आणि तुम्हाला व्हिडिओ नाही घेऊ शकली मी, कारण ना मोबाईलला झालेला आहे काहीतरी प्रॉब्लेम. इतकं स्लो व्हिडिओ शूट होतोय ना, काय झालंय काहीच कळत नाहीये. इकडे आहे माझा परम. पमा, खाऊन घे ना बबडी. इकडे बघ, इकडे खाऊन घे ना.
मच्छर सारखं बारीक करतो.
चला, आता वाजत आला 1:30. माझं काम तसं आवरत आलं. हे आहे परमच्या वाफेचं मशीन, जे वरच्या बेडरूममध्ये ठेवायचं आहे. आणि पमा पण माझं कुठे आज काही समजेना, वरती बसलाय का काय. हे आहे आमचं वरचा बेडरूम.
इकडून तुम्हाला दिसणार नाही अजिबात, कारण वरती म्हणजे मोठा दरवाजा आहे इकडे, हा इथून खूप सारा उजेड येतोय. आणि झालं असं ना की आज माझ्या मोबाईलला काय प्रॉब्लेम आलेला सकाळी अजिबात समजत नव्हता, म्हणजे अजिबात व्हिडिओच होत नव्हता. मला इतकं टेन्शन आलेलं की अरे बापरे, आता मोबाईलला काय झालंय. आणि जरी असतं की मोबाईल खराब झाला आहे तरी पण खूप मोठा खर्च झाला असता, कारण आहोंना काही असे हलक्यातले मोबाईल आवडले नसते आणि त्यांनी आयफोनच मला घ्यायला लावलेला असता. त्यामुळे मला खूप सारं टेन्शन आलेलं की मोबाईलला काय झालं काय झालं. पण म्हटलं ठीक आहे चला, बघा वर येते, पण मला दम लागला. बोलता बोलता वर यायचं म्हटलं की खूप सारा थकवा म्हणजे दम लागून जातो. आणि आता बरं आहे की तो मोबाईल चांगला चालतोय. काय झालं होतं, अजिबात व्हिडिओ शूट होत नव्हता, एकदम स्लो मोशनमध्ये होत होता आणि एकदम हँग होत होता माझा मोबाईल. आता जरा बरा चालायला लागला. चला बघू आता माझा परम काय करतोय काय नाही. आणि आम्ही जेव्हा नाश्ता करत होतो ना, कढी बनवलेली घरी आणि समोसे आहोंनी बाहेरून आणलेले. मग म्हटलं रोज रोज तोच तोच नाश्ता, म्हणजे दर सॅटर्डेला तोच तोच नाश्ता करून खूप कंटाळा येतो. मग त्यांना म्हटलं चला आपण कढी समोसेचा नाश्ता करूया. पण तेव्हा अजिबात मोबाईल चालत नव्हता माझा. जो मी मधले मधले थोडे थोडे शॉर्ट घेतले तेच जेमतेम घेतले, नाही तर मोबाईलच चालत नव्हता. आहोंचं झालं होतं सुरू, चला आपण जाऊ मोबाईल घेऊ मोबाईल घेऊ, पण मी म्हटलं नको, मला मोबाईल इतक्यात नको आहे. तर हे बघा, हा आहे असा वरचा फ्रंटचा बेडरूम. आणि तुम्ही जर कोणी घर बघितलेलं नसेल तर प्लीज जा माझा ब्लॉग बघा, किंवा तुम्हाला तोही नसेल बघायचा तर तुम्हाला घर बघायचं असेल पुन्हा तर कमेंट करा, पुन्हा मी होम टूर देईल तुम्हाला एकदा. इकडे आहे असा वरती जाण्याचा जिना. इकडे पण बघा मुलांची सायकल, खेळणे, म्हणजे जिथं जागा भेटेल तिथं मी ठेवलेलं आहे. आता इकडे बघूया परम माझा झोपला आहे का जागा आहे का काय. परमचा आवाज पण येत नाहीये. पमा झोपली? अरे ए तर जाग आहे पमा, मला वाटलं पमा झोपलीच. काय करती तू? कोणता पिक्चर बघतोय? सिकंदर. आणि शिवाय पा इकडे कसा लोळतोय गाढव. शिवाय अजून दुसरा पिक्चर नाही आला का एखादा नवीन? हा तोच लाव सिकंदर, राहू दे बघून घे. पण असा दुसरा लेटेस्ट आला नाही का अजून, ऍड नाही झाला?
मी बाहेर सिकंदर लावलेलं खालीच होता.
बघितलंच नाही का मग? आवाज कमी कर ना थोडा, 2 मिनिटं नाही राहू दे, बघू दे ते मामाला. पमा तुला सलमान खान आवडतो?
अच्छा, अरे माझा मोबाईलच खराब झाला होता आज, माहिती का? व्हिडिओच होत नव्हते सकाळपासून. हा पहिला व्हिडिओ, दुसरा व्हिडिओ, नुसता हँग व्हायचा मोबाईल, नुसता हँग व्हायचा. शेटांचं सुरू, चल आयफोन घ्यायला, चल आयफोन घ्यायला. हे बघा इकडे टीव्ही आहे, टीव्हीवर चालू आहे सिकंदर. पोरांचं चालूच असते. इकडे आहे एक कपाट, इकडे आहे कॉट, हे बसलेत सगळे. चला आता माझे आवरलंय, मी थोडा वेळ पिक्चर बघून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते. तर तुम्हाला कसं वाटलं हे वरचे तिकडे एक मागे बेडरूम आणि इकडे एक फ्रंटचा बेडरूम कसा वाटला नक्की कमेंट करा. आणि मोबाईल माझा चांगला झाला आहे त्याचा मला खूप आनंद आहे. <laughs> खूप टेन्शन आलेलं मला, मोबाईल जर खराब झाला ना खूप सारं टेन्शन येतं. असं नाही की मोबाईल भेटणार नाही, मोबाईल तर लगेच भेटून जातो, पण जे आपलं त्या मोबाईलमध्ये जे काही सेव्ह केलेलं असतं काय काही सगळं हे होतं. मग मला खूप टेन्शन आलेलं, पण बरं झालं माझा मोबाईल चालायला लागला. चला आता मी पण थोडंसं मस्त यांच्यासोबत बसून पिक्चर बघते. असे आज सुट्टी आहे, मस्त निवांत आहे, तुमच्याशी भेटते थोड्याच वेळात. आता वाजलेत 5, आम्हाला लागली होती भूक, तर मी शिवायला घ्यायला पाठवलं दुकानांमध्ये डोनेट आणि सुटला खूप सारा पाऊस. तर बघा हे कशी येत आहे बा, हे लगेच गेले छत्री घेऊन. आ ते पा सुटला ना पाऊस का रे? तुम्ही गेले का तेव्हाच पाऊस येतो का रे शिवाय? आणि आज सुट्टी ना, आज शनिवार आहे, तर हे माझे तिघं महारथी म्हणजे आहो, अजून हा परम आणि शिवाय, यांनी अजिबात एक गोष्ट केलेली नाहीये. आंघोळ. परमचा अवतार बघा माझा.
चल.
परम आंघोळ नाही केली आज? आ केली ना, झूट बोलतो का? सॅटर्डे असला, सुट्टी असली की आमची आंघोळीला पण सुट्टी असते. खरंच डेंजर आहेत माझे सगळे. चला खूप अंधार पडला, लाईट लावायला लागतील, फक्त 5:30 वाजले, पण तरी खूप सारा आभाळ आलाय ना, त्याच्यामुळे बघा इकडे मस्तपैकी ठेवलं चहा आणि आम्हाला खायचं होतं मस्त चहा आणि डोनट. चला मग आवरली माझी सगळी कामं, या भाकरी झाकायच्या बाकी आहे अजून. आता जस्ट आवरलं, थोडे केस मोकळे केले कारण खूप कसं तरी व्हायला लागलेलं होतं. बघा यांचा पसारा, अरे काय रे मी इतकी वैतागून जाते, काय हा पसारा आहे, तो स्टडी टेबल अजून उचलला नाही. परत काय यार या पोरांचं इतका वैताग आहे ना, कधीच लवकर नीट आवरणार नाही, काय करावं खरंच समजत नाही. घाल ना त्याला.
परत मी काय सांगितलं होतं केव्हाच? बॅट घेऊ का हातात? घेऊ बॅट? उठ शिवाय पटकन, तो स्टडी टेबल उचल. शिवाय उठ पटकन. एक सेकंद, मी एक मिनिटात तुम्हाला परत भेटते. बघते यांच्याकडे. आता रागवली, चिडली तेव्हा सगळ्यांनी पटापट पटापट घर नीट केलं, नाही तर या सोप्यावर पण एवढा पसारा होता, विचारूच नका तुम्ही. काय
माझी आई बोलून चालली माई.
आणि कोणी पसारा घातला होता सोप्यावर एवढा? हो का? आणि तू काय केलं?
दादा
तू काय करतो?
खेळतोय.
खेळतोय. हा हा भमटा सुद्धा ते उशा बिशा खाली फेकून इतकं घाण घर करून ठेवतात ना की रोजचं टेन्शन झालेलं आहे मला. काय चाललंय शिवाय? किती वेळ लागणार आहे आता हे पण टेबल उचलायला? आणि शिवायचं एक असतं, मी केलं नाही, मी केलं नाही. अरे पण मग तो लहान आहे म्हणून तुला सांगते ना मी, आवरत जा. आणि हा एक हा दादी लहान आहे, हसतो काय? बरं आहे का तुला मग आता?
हा मला बोलले.
ताप
आता पण आलाय.
आला का गेला?
हा गेला.
नीट फोल्ड your legs. Teacher कसे सांगता कसं बसायचं?
अच्छा.
व्हेरी गुड. असं बसायला लावलं टीचरांनी. जेवण केलं का?
हा गेलो.
किती खोटं बोलतो तू. जेवण केलं?
हा जेवण.
जोरात बोल.
जेवण.
काय जेवण केलं?
भाजी भाकरी.
किती खोटं बोलतोय हे पोरग. फटके द्यावे या परमला, फटके देऊ का? फटके देऊ?
नाही.
चला आता स्वयंपाक झाला माझा, जस्ट झाला. आणि थोडे म्हटलं चला येऊन बसू, तुमच्याशी बोलू आणि नंतर परमला पण जेवायला देऊ. आणि हे बाई आता स्टडी टेबल उचलतंय. उचल ना यार शिवाय, पसारा आवरत जाय ना, मी एकटी किती आवरत जाऊ बरं काम. आणि आता या दोघांना पण जेवायला देते.
I am a Captain America.
ओ बापरे, <laughs> ऐसा दिवस कधी येईल?
मी आला मॅन.
तू ठेव ते वरती ठेव, चल आवर पटापट.
वरती मी आणलं नाही.
हा मग जिन्यात तर ठेव, मी वरती घेऊन जाईल ना. हवा पण इतकी सुटली आणि पाऊसही इतका सुटलाय ना, खूप डेंजर.
आला मॅन.
काय
मी आला मॅन.
ठीक आहे, चला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि आज माझं खूप मोठं टेन्शन होतं मोबाईलचं, खूप मोठं टेन्शन आलेलं होतं, तेवढं नीट गेलं. बोल ना, बोल, काय बोलायचंय? कंटिन्यू करा आणि आता एंड करायचा आहे.
दाखव इकडं.
बोला काय. तर खूप मोठं टेन्शन आलेलं होतं मोबाईलचं, की मोबाईल खराब होतो की काय. तेवढं बरं झालं की मोबाईलने परत साथ दिली मला, मोबाईल बदलायची वेळ नाही आली.
आणि आजचा ब्लॉग पूर्ण शूट पण झाला आणि तुमच्याशी बोलता पण आलं. तर मला एक सांगायचं आहे की उद्याचा ब्लॉग अजिबात मिस करू नका, कारण उद्या आहे संडे, आम्हाला आहे सुट्टी. त्यामुळे आम्ही सगळे नक्की कुठे ना कुठे जाणार. तर बघत राहा की आम्ही संडेला कुठे जातो, काय करतो, कुठलं,
आम्ही जाणार आहे.
तर तुम्हाला सगळं समजेल. त्याच्यासाठी उद्याचा ब्लॉग मिस न करता पूर्ण बघा.
पनवेल.
चला पमा, त्यांना सांग आजचा ब्लॉग इथंच एंड करतो.
ते आपलं काय बोलता?
चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते.
तेव्हापासून काहीतरी होतं. ऐका ऐका.
व्हिडिओ आवडल्यास
ओय!
काय आहे,
बघापासून सात टॅन नाही का, तिथे पाऊस काहीतरी पडतो बा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
हे आपलं
आणि जर तुम्ही फर्स्ट टाइम आमच्या चॅनलवर आला असाल, फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. काय जोरात बोलशील तर बोल, नाही तर मी मोबाईल ठेवते. Good night, bye.
तिकडं पाहून. Bye.
चला तर मग बाय, गुड नाईट, भेटूया.
बाय, नेक्स्ट ब्लॉग मध्ये.